केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी खासदार राजाभाऊ वाजे यांनी नाशिक पुणे महारेल, Nashik road Kalyan local, Nashik road ते त्र्यंबकेश्वर मार्गे वाधवान बंदर नवीन रेल्वे मार्ग, नाशिक ते पंढरपूर थेट एकादशी एक्सप्रेस, नाशिक ते तिरुपती, अजमेर, जम्मू थेट रेल्वे सेवा, पंचवटी आणि राज्यराणी एक्सप्रेसची व्यथा तसेच नाशिक रोड रेल्वे स्थानकाची क्षमता वाढवणं यासह तब्बल 10 मागण्यांबाबत नाशिक दौऱ्यावर असलेल्या रेल्वे मंत्र्यांशी चर्चा केली. यावेळी माजी खासदार हेमंत गोडसे हे देखील उपस्थित होते. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी रेल्वे मंत्री यांना बैलगाडी भेट दिली. खासदार राजाभाऊ वाजे यांनी रेल्वे मंत्र्यांशी चर्चा करत नाशिक रोड रेल्वे स्थानकाची क्षमता वाढवणे तसेच नूतनीकरण यासह तब्बल 10 मागण्यांबाबत विस्तृत चर्चा केली. Star 24 Fast News साठी प्रवीण पवार सह प्रकाश शेळके, सिन्नर.